7 तारखेपासून इथे आंदोलनाला बसलो आहे सर.
1991चा शासनाचा निर्णय होता, त्या निर्णयाच्या आधारावर अजूनपर्यंत लोकांना त्यांचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णयाचा धाक दाखवून त्यांना पट्टे देण्याचं सरकारनं थांबवलेलं आहे. 13 डिसेंबर 2005 पूर्वीचे वनजमिनीचे पट्टे देण्याचं सरकारचं धोरण असतानाही त्या ठिकाणी अजूनपर्यंत सरकारनं वनजमिनीचे पूर्णतः लोकांना पट्टे वाटप केलेले नाही.
आतापर्यंत कुठल्याही प्रकारची शासनकर्त्यांनी दखल घेतलेली नाही.
आम्हाला भेट टाळतायत, आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देत आहेत आणि त्यांनी स्पष्ट सांगितले, तुम्हाला जे काय करायचं ते करा आणि तिथेच तुम्ही बसला तरी तुमचं काम मार्गी लागणार नाही आहे.
आणखी किती जिजऊ चपला न्याय हक्काच्या आंदोलनामध्ये, आणखी किती जिजऊ चपला न्याय हक्काच्या आंदोलनामध्ये, कैफियत मांडू कुणाकडे, नेते एसीत आहे मी मात्र उन्हामध्ये, अशी काहीशी परिस्थिती ह्या आंदोलनकर्त्यांची आहे. नमस्कार, मी सागर अलकुंटे, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत करतो. 7 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली. विविध मागण्यांना घेऊन अनेक आंदोलनकर्ते हे नागपूरमध्ये दाखल झाले. आत्ता आपण यशवंत स्टेडियममध्ये आहोत नागपूरच्या. या नागपूरच्या यशवंत स्टेडियममधूनच सगळ्या आंदोलनांची, मोर्चांची सुरुवात झाली. या सगळ्या आंदोलनांकडे, या मोर्चांकडे किती राज्यकर्त्यांचं लक्ष आहे? विधानभवनामध्ये, विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये या सगळ्या प्रश्नासंदर्भात किती चर्चा झाली, प्रश्न मार्गी लागले का नाही आणि इथल्या आंदोलनकर्त्यांशी नेते बोलले की नाहीत, हे आज आपण जाणून घेणार आहोत. काय नाव आहे बाबा?
माझं नाव जालिंदर माधवराव साळुंके, मुक्काम पोस्ट तुळजापूर, जिल्हा धाराशिव, तालुका तुळजापूर.
किती दिवस झाले इथं बसलो?
मी 7/12/2023पासून इथं यशवंत स्टेडियमवर उपोषणाला बसलेलो आहे, तरी माझी कोणीच दखल घेत नाही. कारण का माझ्या सामाजिक मागणी आहे, पुन्हा असल्यामुळं माझ्याकडे दुर्लक्ष करत आहेत. आणि परत एक आमच्या गावावरूनच थोडा रेल्वेचा मार्ग जातो, बीड सोलापूर, तो मार्ग आमच्या इकडून असं वळून नळदुर्ग मार्गे जर गेल्यास संपूर्ण जनतेचं दक्षिण उत्तर विकास होईल.
आमदार कोण आहे तुमचा?
आमदार राणा जगजितसिंह पाटील पद्मसिंहाचे सुपुत्र आहेत. त्यांनी कसल्याही प्रकारचा विकास केला नाही, आमच्या देवी गोंधळी समाजाकडे लक्ष दिले नाही आणि तुळजाभवानी तुळजापूर यांच्या नावावर, तो देवीच्या नावावर निवडून आला, परंतु गोंधळी समाजाकडे कसल्याही प्रकारचं त्यांचं लक्ष नाही.
किती दिवस झाले आंदोलन करताय इथं?
आम्ही तसं दरवर्षीच आम्ही आपल्या समाजाच्या, मातंग समाजाच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या आणि महत्त्वाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांना घेऊन दरवर्षी आम्ही इथे धरणे आंदोलन करीत असतो. नागपूर हिवाळी अधिवेशनाला मुंबईलासुद्धा आपण तिथेसुद्धा धरणे आंदोलन केलेलं आहे मागे. आता 7/12/2023पासनं इथे नागपूर हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. नागपूरला आम्ही 7 तारखेपासून इथे बसलेले आहोत. आमच्या ज्या मागण्या आहेत अत्यंत जिव्हाळ्याच्या आणि महत्त्वाच्या आहेत दादा, त्या मागण्या अशा आहेत.
तुम्ही आता 7 तारखेपासून इथं आंदोलन करतात, अधिवेशनाच्या काळामध्ये तुम्ही दरवर्षी आंदोलन करत असतात.
हा.
किती वर्ष झाली तुम्ही हे आंदोलन करता?
हे आंदोलन करताना तर समजा आम्हाला आता एक 17 ते 18 वर्ष होऊन राहिलेले आहेत.
17 ते 18 वर्ष हे सगळे प्रश्न प्रलंबित आहेत.
प्रलंबित आहेत. शासन आमचे जे मागणीपत्रक आहे, आमचं जे निवेदन आहे ते घेतात आणि आपल्याकडे ठेवून घेतात, परंतु त्यावर कुठल्याच प्रकारची कारवाई झालेली आजपर्यंत तरी दिसून आलेली नाही.
किती दिवस झाले इथं आंदोलन करताय?
अधिवेशन सुरू झालं तेव्हापासून आम्ही Republican Party of India barrister Rajabhau Khobragade या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने आम्ही सर्व अन्यायग्रस्तांना घेऊन इथे सातत्याने आंदोलन करीत आहोत.
या तुमच्या आंदोलनाला आज जवळपास 12 ते 13 दिवस पूर्ण होत आहेत. कोणत्या मंत्र्यांनी किंवा राजकीय पुढाऱ्यांनी भेट दिली आहे का?
शोकांतिका आहे की देशाला स्वतंत्र 70 वर्षे झाल्याच्या नंतर जनतेच्या पैशावर एवढेही मंत्री एवढेही आमदार मजा मारून राहिले, पण ज्या जनतेच्या पैशावर मजा मारून राहिले त्या जनतेची सूद घेण्यास त्यांच्याकडे वेळ नाही. ही शोकांतिका आहे. त्या सर्व मंत्र्यांचा आणि आमदारांचा मी तुमच्या चॅनलच्या मार्फत धिक्कार करतो आणि जे प्रश्न आहे ते सोडवण्याची त्यांनी नैतिक जबाबदारी घ्यावी अशी त्यांना विनंतीसुद्धा करतो.
काय प्रमुख मागण्या आहेत? किती वर्ष झाले तुमच्या या सगळ्या मागण्या?
भूमिमुक्ती मोर्चातर्फे राज्यातील बहुजन भूमिहीनांच्या भूमी हक्क, सामाजिक न्याय आणि त्यांच्या 100% कर्जमुक्ती या प्रमुख मागण्यांसह बुलढाणा, अकोला, जळगाव, औरंगाबाद आणि जालना जिल्ह्यातील अर्थात विदर्भ, मराठवाडा, खानदेशातील बहुजन भूमिहीनांच्या शासनाकडील प्रलंबित केल्या 30 वर्षापासूनच्या मागणीसाठी सातत्यानं सरकारच्या विरोधामध्ये त्या मागण्यांची पूर्ततेसाठी भूमिमुक्ती मोर्चाचे सर्व पदाधिकारी सर्व आंदोलन करत आहेत.
साधारण हे जे हिवाळी अधिवेशन असतं, हे हिवाळी अधिवेशन इकडं घेतलं जातं. त्याचं कारण असं आहे की विदर्भातले जे प्रश्न आहेत ते सगळे मार्गी लागावं म्हणून तीनपैकी एक अधिवेशन जे आहे ते नागपुरात विदर्भामध्ये घेतलं जातं. मात्र या विदर्भातल्या या सगळ्या अधिवेशनामध्ये विदर्भाचे प्रश्न मार्गी लागलेत का?
नक्कीच नाही. तुम्ही जे म्हणताय की मार्गी लागलेत का, तर कोणताही प्रश्न विदर्भातील मूळ मागण्यांच्या बाबतीमध्ये ज्या ज्या खऱ्या अर्थानं विदर्भातील ज्या भूमी शेतमजूर शेतकरी या सगळ्यांच्या प्रश्नावर ज्या चर्चा व्हायला पाहिजे विधानभवनामध्ये, विधानसभेमध्ये, त्यावर कोणत्याही पक्षाचे, राजकीय पक्षाचे लोकप्रतिनिधी मात्र काही अशा चुकीच्या ज्या जनहिताच्या प्रश्न जे आहेत त्याकडे दुर्लक्ष करून वेगवेगळ्या अशा विकासाच्या नावाखाली वेगळ्या चर्चा करून फक्त वेळ काढू धोरण करून या ठिकाणी अधिवेशनाचा पूर्ण काळ करतात आणि भूमिहीनांच्या मूळ जे प्रश्न आहेत त्यांचे भूमी 1991चा शासनाचा निर्णय होता, त्या निर्णयाच्या आधारावर अजूनपर्यंत लोकांना त्यांचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णयाचा धाक दाखवून त्यांना पट्टे देण्याचं सरकारनं थांबवलेलं आहे. 13 डिसेंबर 2005 पूर्वीचे वनजमिनीचे पट्टे देण्याचं सरकारचं धोरण असतानाही त्या ठिकाणी अजूनपर्यंत सरकारनं वनजमिनीचे पूर्णतः लोकांना पट्टे वाटप केलेले नाही.
आता अधिवेशन संपणार आहे, किती दखल घेतली मंत्र्यांनी किंवा खासदारांनी, सरकारने तुमच्या आंदोलनाची?
हो हो. आतापर्यंत कुठल्याही प्रकारची शासनकर्त्यांनी दखल घेतलेली नाही. शासनकर्त्यांनी जर दखल घेतली असती तर आज आतापर्यंत इथं आमच्या सभामंडपाला भेट देऊन आमच्या समस्या समजून घेतल्या असत्या, आमच्या व्यथा मांडून घेतल्या असत्या. परंतु अशा प्रकारची कुठली दखल आतापर्यंत या ठिकाणी हिवाळी अधिवेशनामध्ये कुठल्याही प्रकारची दखल घेतल्या गेली नाही. आणि आमच्या मागण्या रास्त मागण्या आहेत आणि भारतीय संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी 341, 342 आणि 266 कलमानुसार आदिवासी अनुसूचित जाती जमातीसाठी 30 कलम आहे ती 330, 331 यानुसार आम्ही अनुसूचित जाती जमाती भारतीय संविधानात याची तरतूद असून अनुसूचित जमातीमध्ये आमचा समावेश आहे. परंतु शासनकर्ते आम्हाला टाळाटाळ करण्याचा सातत्याने प्रयत्न करत आहे. आणि जो बेरार प्रांत आहे ते ज्याच्या सातपुड्या पहाडामध्ये महादेव हिल ते अजंठा हिल हा जो परिसर आहे याला तापी पूर्णा खोरे म्हणतात. या परिसरातला कोळी हाच महादेव कोळी असल्याचं शासनकर्ते मान्य करतात, परंतु जाणून बुजून आम्हाला जातीचा दाखला आणि वैधता प्रमाणपत्र देत नाहीत.
किती दिवस झाले इथं आंदोलन करताय?
आम्ही गेले 7 तारखेपासून इथे आंदोलनाला बसलो आहे सर. यशवंत
आता यशवंत स्टेडियममध्ये तुम्ही आंदोलनाला आहात आणि आता अधिवेशन संपतंय, 2 आठवडे पूर्ण झाले, हे सगळं अधिवेशन चालू आहे. कोणता आमदार, मंत्री किंवा राजकीय मोठा पुढारी तुम्हाला इथे येऊन भेटला का तुमच्या प्रश्नासंदर्भात?
कोणीही आम्हाला इथे मोठा पुढारी येऊन भेटलेला नाही आहे. अद्यापही कुठलाही सत्ताधारी आम्हाला येऊन भेट दिलेली नाही आहे त्यांनी.
तुमचं हे सगळं जे प्रकरण आहे, महाराष्ट्र डाटा एंट्री ऑपरेटर आरोग्य कामगार संघटनेच्या संदर्भामध्ये हे ज्या खात्याकडे येतं त्या खात्याच्या मंत्र्यांनी तुमच्या प्रश्नासंदर्भामध्ये विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला आहे का?
नाही, पहिली गोष्ट तर त्यांना आम्ही भेटण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते आम्हाला भेट टाळतायत, आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देत आहेत आणि त्यांनी स्पष्ट सांगितले तुम्हाला जे काय करायचं आहे ते करा आणि तिथेच तुम्ही बसला तरी तुमचं काम मार्गी लागणार नाही आहे, असं त्यांनी स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे.
कोण आहेत हे?
आरोग्यमंत्री तानाजी सावंत, शिंदे गटाचे आहेत ते.
मग आता तुम्ही इतके दिवस आंदोलन करताय, मंत्र्यांनी तुम्हाला दाद दिलेली नाहीये, तुमचे प्रश्न मार्गी लागत नाहीये, तर काय रणनीती असणार इथून पुढची?
आता इथून पुढची अशी रणनीती असणार आहे, आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत आणि आमचं 1-2 दिवसामध्ये विधानभवनावरती मोर्चा काढण्याचं आमचं तयारी चालू आहे. जर त्यांना अशा पद्धतीने जाग येत नसेल गांधीजीच्या मार्गाने तर आम्हाला भगतसिंग होऊन आम्हाला कुठेतरी तीव्र आंदोलन करावं लागेल आणि आम्ही त्यांचे कान उघडणी करू.
पिछले कम से कम 10-12 दिनों से आप यहाँ पर बैठे हुए हो, आपकी जो ये जो आपका आंदोलन चल रहा है उसकी दखल कोई नहीं ले रहा है. आपके इस सब आंदोलन के संदर्भ में किसी ने प्रश्न उपस्थित किया है विधानसभा में?
अभी तक तो किसी ने नहीं किया है और फिलहाल सरकार से इतनी मांगनी है कि ऑलरेडी हम लोग कंत्राटी है, कंत्राटी में होते हुए भी हमको सिर्फ NHM में राष्ट्रीय आरोग्य अभियान में समायोजन चाहते हैं, लेकिन ये सरकार क्यों नहीं समझ पा रही है, हमें नहीं समझ में आ रहा कि ऑलरेडी हम लोग 4500 कुछ लोग हैं यहाँ पे डाटा एंट्री ऑपरेटर, जिसमें से आधे लोग हमारे आज़ाद मैदान में बैठे हुए, आधे यहाँ यशवंत स्टेडियम में बैठे, आधे उपोषण में थे, लेकिन आज तक सरकार की तरफ से ना कोई यहाँ पर हमसे मिलने आया ना कुछ पूछने आया है, जबकि सरकार को जो सारी इन्फॉर्मेशन जाती थी वो सब हम ऑपरेटरों के थ्रू जाती थी. तो सरकार से इतनी मांगनी हमारी कि कृपया कर हमारे ऊपर ध्यान दे और हमें राष्ट्रीय आरोग्य अभियान में शामिल करें.
हे जे आंदोलन चालू आहे, गेल्या आपण जवळपास 10-12 दिवसांपासून इथं आहात आणि आता अधिवेशन देखील संपणार आहे, तर आता हे आंदोलन चालू असताना आजपर्यंत काय नुकसान झालंय तुमचं आणि ही कैफियत पण आता तुम्ही मांडणार आहे का पुढे?
सर, आता नुकसानाबद्दल बोलायचं म्हटलं तर आमचं पूर्ण परिवार हा आमच्या जीवावरती चालत होता. भले तो 9,000मध्ये का असेना, परंतु आम्ही कसं ना कसं तरी आम्ही तो चालवत होतो आमचं घरदार. आता आमच्या घरामध्ये अशी परिस्थिती झाली आहे की खाण्यासाठी अन्न पाणीसुद्धा नाही आहे. पाणी तर आहे, परंतु कमवणारा व्यक्तीची ते उपोषणाला किंवा आंदोलनात सहभागी गेला 1.5 महिना झाला आहे, तर आता घर कसं चालणार हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि आमच्या घरच्यांना अगदी तटपुंजा पगारामध्ये 150 रुपये हजेरी किंवा 200 रुपये हजेरीमध्ये दुसऱ्याच्या रानात कामाला जावं लागत आहे. ही खूप दैनंदिनी परिस्थिती आहे. आम्ही उच्च शिक्षित असूनसुद्धा आमच्या हातामध्ये नोकरी नाही आहे. हे खूप वाईट परिस्थिती आहे आणि सरकारला ह्याची कुठेही जाग येत नाही आहे. सरकारने ह्या तरुणांकडे लक्ष दिलं पाहिजे. आमचे घरच्यांचे वय बघितले तर 60-60 वर्ष आहेत आणि त्यांना आम्ही तरुण असूनसुद्धा असं त्यांना दुसऱ्याच्या घरामध्ये राबावं लागते आणि भांडी धुणे करावी लागतात, असं परिस्थिती झालेली आहे. तरुणांकडे सरकारने कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. गोरगरिबांचं सरकार म्हटलं जातं.
या हिवाळी अधिवेशनादरम्यान आपण हे प्रश्न मार्गी लागावे म्हणून या ठिकाणी आला होता, मात्र आता अधिवेशन संपते, प्रश्न मार्गी लागतील अशी अपेक्षा आहे का अजून पण?
अपेक्षा आम्ही खूप ठेवलेल्या आहे त्या सरकारकडून. निर्दय सरकार, गरिबांचं सरकार म्हटलं जातं, पण आता असं दिसून येतं आहे की 2 दिवसामध्ये खरंच प्रश्न मार्गी लागेल की नाही, मीही संभ्रमात आहे. बघूया आता सरकार काय करते, शेवटी त्यांनीच निर्णय घ्यायचा आहे हा.
सरकार नेहमी असं म्हणत राहते, जब भी मैंने हमेशा मोदी जी से सुना है कि पढ़ेगा इंडिया तो बढ़ेगा इंडिया, लेकिन सरकार से अब हमको ये पूछना है कि आप हमको पढ़ाना तो चाहते हैं, फिर पढ़ाने के बाद में रोज़गार देते हैं और रोज़गार देने के बाद में वापस से बेरोज़गार करना है, तो फिर ये मुहिम लगाती ही क्यों कि पढ़ेगा इंडिया तो बढ़ेगा इंडिया? इतना ही है तो फिर हमें हमारी जो पोजीशन है वो देनी चाहिए। उसके बाद बोले ना सरकार कि हम बेरोज़गारों के लिए काम कर रही है करके। रोज़गार देकर बेरोज़गार करना ये कहाँ का न्याय होता है?